वाशिंद, शहापूर, कसारा, मुरबाड, कल्याण, भिवंडी आणि वाड्याहून उपस्थित भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सर्व जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते, आपण एकदा जोरदार नारा देऊयात. आम्ही सगळे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते म्हणून सगळेजण उपस्थित आहोत. आम्ही एक आहोत आणि हा एकीचा नारा हात वर करून प्रत्येकानं द्यायचा आहे. हात वर प्रत्येकानं करा, उजवा हात वर. हम सब, हम सब, हम सब लढेंगे, लढेंगे. अगदी मला आपल्या सगळ्यांच्या वतीनं आज या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपल्या सर्वांचे आधारवड लोकनेते कर्मवीर सन्मान्य निलेशजी सांबरे साहेब यांना एक आर्त हाक द्यायची आहे. कारण की आवर्जून म्हणत असतो, या सभा मंडपाच्या इथं याच्या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं आदरणीय आप्पांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय, पण ज्या पद्धतीनं आपल्याला दिसतंय की या कार्यक्रमाच्या बाजूला जर आपण बघतोय तर आपल्याला दिसतंय चारों ओर अंधेरा है और ईमानदार नेता ही आने वाले कल का सवेरा है. हा सवेरा आम्हाला सन्मान्य निलेशजी सांबरे साहेबांच्या रूपानं दिसतोय. आज बऱ्याच वेळा जेव्हा सगळ्या गोष्टींवर चर्चा होते, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्या गोष्टींवर उलथापालथ केली जाते, तेव्हा आम्हाला प्रकर्षानं सांबरे साहेबांच्या रूपानं शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, शेती, संघटन, क्रीडा, रोजगार, समाजसेवा आमच्या समाजाला प्रत्येकाला उपयुक्त ठरेल असा कार्य करणारा एकमेव कार्यकुशल व्यक्तिमत्व जर आम्हाला कोणी लाभलं असेल तर ते म्हणजे सन्मान्य निलेशजी सांबरे साहेब. आणि म्हणून सांबरे साहेब, आम्ही आपले सगळ्यांचे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं सांबरे साहेबांचे आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपल्यासारखा लोकनेता आमच्या या भूमीला सापडला, आमच्या या कोकणाला सापडला. आम्ही भूमिपुत्र म्हणून आमचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी सांबरे साहेब आपल्याला हा निवडणुकीचा विचार करावा लागेल. हे रणशिंग आज निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून फुंकलंय, पण नक्कीच उद्याच्या कालखंडामध्ये आपल्याला प्रत्येकाला एकत्रित लढा द्यावा लागेल. हा एकीचा नारा फक्त बोलून चालणार नाही, तो एकीनं आपल्याला प्रत्येकाला कामाला लागण्याची देखील गरज आहे. आणि म्हणून मी आवर्जून या ठिकाणी म्हणतोय की होय, आम्हाला सांबरे साहेबांसारखा लोकनेता पाहिजे का ज्यानं आम्हाला कल्याणाचा मार्ग दिलाय, ज्यानं आम्हाला विकासाचा मार्ग दिलाय, ज्यानं आम्हाला भविष्याचा मार्ग सांगितलाय, ज्यांनी आम्हाला उत्कर्षाचा मार्ग सांगितलाय. आणि असा लोकनेता जर आम्हाला लाभला तर नक्कीच आमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. उशीर भरपूर झालाय, पण कार्यक्रमाला उशीर बोलण्यापेक्षा आपल्या विकास कामाला पण बराचसा उशीर झालाय आणि आज उशिरा तरी का होईना पण सांबरे साहेबांच्या रूपानं आपल्याला जर लोकनेता मिळणार आहे तर आपल्याला प्रत्येकाला कामाला लागावं लागेल, ही विनंती आहे. आदरणीय निलेशजी सांबरे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके आप्पा, मी तुम्हाला या आजच्या या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं करतोय आणि हा निर्धार करतोय की होय, मी ठरवलंय की आजपासून खऱ्या अर्थानं या माझ्या सगळ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये वाड्यापासून मुरबाडपर्यंत, कसाऱ्यापासून शहापूरपासून कल्याण पश्चिमपर्यंत, भिवंडीपासून आमच्या काना कोपऱ्यामध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये आम्हाला निलेशजी सांबरे साहेबांसारखाच नेता आज लाभलाय आणि त्याच नेत्याला आम्हाला दिल्लीच्या संसदेपर्यंत आम्हाला पाठवायचा आहे. हा बुलंद आवाज आपल्याला प्रत्येकापर्यंत पाठवून हे लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून सांबरे साहेबांना आम्हाला दिल्लीच्या दरबारापर्यंत पाठवायचं आहे. हे मी मतदारसंघातील सर्व जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते यांच्या वतीनं साहेबांना देखील आवर्जून सांगू इच्छितो. आणि आम्ही कामाला लागलोय, अजून कामाला आपल्याला गतिशील पद्धतीनं लागावं लागेल, जबाबदारी प्रत्येकाला आपल्याला घ्यावी लागेल, हे देखील आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साहेब आपण जो निर्णय सांगाल त्या निर्णयाशी आम्ही सर्व सहमत आहोत, आम्ही सर्व एकमत आहोत आणि आम्ही एक दिलानं सर्वजण कामाला लागलेलो आहोत, हे देखील आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ.